अगं, व्हिडिओ चालू आहे.
त्या माणसाला म्हणा, आण इकडं माईक.
आता आपलं घाण्याचा कार्यक्रम झाला आहे आणि आता चालू आहे आपला रुखवताचा कार्यक्रम. तर हे बघा, इथे चालू आहे आता करंजा करायचं काम चालू आहे. ते आपल्या नंदा आत्या, नंदा आत्या, हाय करा आपल्या पब्लिकला, हाय करा, हाय करायचा, हाय. आणि हे आहेत मोठ्या आई म्हणून आहेत, तर त्या आई आता आपल्याला करंजा करू लागतायत. त्याच्यानंतर त्या तिकडे आपल्या बायडाताई आहेत, बायडा आत्या आहेत. त्याच्यानंतर तिकडे अमरच्या आई आहेत आणि त्या तिकडे शेंदूरजनच्या काकी आहेत आमच्या. ते शेंदूरजनच्या आहेत, मुंबईला आमच्या बाजूला राहत होत्या, पण आमचं नातं एवढं घट्ट झालं की एकदम घरातल्याच. त्याच्यानंतर हा, आईची मैत्रीण खास.
हा, आई म्हणत होती माझी मैत्रीण आहे.
त्याच्यानंतर ह्या आहेत त्या पिंका ताईची मम्मी आहेत, ह्या पण माझ्या चुलते आहेत ह्या.
सकाळी.
त्याच्यानंतर इकडे बघूयात आपण. इकडे ह्या माझ्या मावश्या आहेत खंडाळच्या जत्रेमध्ये तुम्ही बघितलंच असेल. इकडे बघा, हाय करा. <laughs> मावशी आहेत आणि ह्या आपल्या शांताताई आहेत, है ना?
हा, आता बरोबर बरोबर.
है का नाही?
हा मग.
तर हे बघा, सगळे आम्ही आता रुखवत करते. मला तर करून देत नाहीये, मला काय करायचं नाही, मी नुसते बसले आज. तर सगळे हाय करा सगळ्यांनी. रुखवत चालू आहे आणि त्याच्यामध्ये आता ह्यांना एक हा बायडी आत्यांना गाणं म्हणावं असं वाटतंय.
बायडी आत्या.
तर बघूयात आपण ते काय गाणं म्हणतायत. ठीक आहे, चला.
नमस्कार, मी बायडी आत्या बोलते. मी आई वडिलांचं, बहीण भावाचं, आत्याचं गाणं, सर्व गोतावाचं गाणं म्हणते.
हम्म हम्म
सगळ्यांनी शांतपणे ऐका.
हम्म.
माया लेकीचं भांडाईन दुधा तुपाची उकळी, तुपाची उकळी, दुधा तुपाची उकळी, दुधा तुपाची उकळी, माता मनाची मोकळी, मनाची मोकळी, माता मनाची मोकळी, माता मनाची मोकळी, माता मनाची मोकळी, मनाची मोकळी, माता मना बसन जोत्या ठाई, माझ बसन जोत्या ठाई. भाच पंडित बोलत्यात कधी आली सात्या बाई, आली सात्या बाई, कधी आली सात्या बाई. शेजारी ना बाई मला उसन घाल दही, उसन घाल दही, मला उसन घाल दही. पावईनी आली बंधू सकाट भाव जई, सकाट भाव जई, बंधू सकाट भाव जई. बंधूजी मुराईळी भाचा कशा गाईच्या पायी, कशा गाईच्या पायी, भाचा कशा गाईच्या पायी, भाचा कशा गाईच्या पायी, तुम्ही दैवाच्या त्या बाई, दैवाच्या त्या बाई, तुम्ही दैवाच्या त्या बाई. भाचा या मुराईळी आई दैव माझं मोठ, दैव माझं मोठ, आई दैव माझं मोठ.
पाच पंडित बोलत्यात त्या सिंगीला बांधू.
बरे, मला पाणी आणायला गेलं.
त्या म्हणतायत आवडलं तर लाईक करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. खूप सुंदर, खूप छान म्हणले आणि सगळ्यांनी टाळ्या वाजवल्या पाहिजे. टाळ्या वाजवा पब्लिक. खूप छान रुखवत सोहळा खराखुरा साजरा झाला असं म्हणू शकतो आपण, कारण रुखवत तर सगळीकडेच होतो, पण त्याच्यासोबत जर अशी माहेरवाशिनींना आपापल्या आठवणी येतात, आई वडिलांचं, भाऊजाईचं जे काही असतं ते सगळं त्या एका गाण्यामध्ये मांडलं आणि ते गाणं पण इतकं डीप आहे की खरं पाठांतर खरंच त्यांचं स्ट्रॉंग आहे, त्यांची मेमरी स्ट्रॉंग आहे. मी म्हणते खूप सुंदर, खूप सुंदर आणि खरंच छान. आणि सगळ्या पब्लिकला मी हे सांगेन की खूप मेमरी स्ट्रॉंग आहे आणि यांना तुमच्या सगळ्या लग्नामध्ये बोलवा, नक्की बोलवा, ठीक आहे. खूप सुंदर. आणि तुम्हाला
तर ही माझी भाची आहे, तिच्या लग्नाला सर्वांनी या, खूप खूप शुभेच्छा द्या.
झाल्या आहेत ह्या मस्त छान छान तळल्या आहेत आहे. आणि त्याच्यासोबतच इकडे बघा रुखवतामध्ये इकडे सूर्य काढला आहे आणि इथे ह्या मोठ्या करंज्या बनवल्या आहेत, त्याच्यामध्ये नवरा नवरीची नावं असणार आहेत. ही दोन छोटी छोटी वांगी आहेत बघा, खूप क्यूट क्यूट, एकदम मस्त गरम गरम सजुऱ्या. हो. तर आपला आता रुखवताचा कार्यक्रम झाला आहे आणि आता आहे ते म्हणजे बांगड्या भरायचा कार्यक्रम. तर आपल्या बांगड्या बघा हे दोघं भरणार आहेत. तुमचं नाव सांगा. माईक घ्या, माईक घ्या, माईक समोर.
नमस्कार. हॅलो, नमस्कार. रेश्मा बबन जाधव, प्रॉपर सातारा तालुका, जिल्हा सातारा.
अच्छा, हां.
आम्ही सर्व प्रकारच्या बांगड्यांच्या ऑर्डर घेत आहे.
हम्म.
शुभकार्यांच्या, मुंचीच्या, सर्व प्रकारच्या घेतो.
हम्म. हम्म.
सातारा ते पाचगणी सगळी गावं आम्ही हँडल करत आहोत.
हम्म. हां.
सर्व गावात.
हम्म. हम्म.
तुम्हाला जर का कोणत्या प्रकारच्या ऑर्डर द्यायच्या असतील तरी आम्हाला नक्की द्या.
हम्म. हम्म.
आमचा नंबर आहे 9096092842.
हम्म. हम्म. अच्छा.
Thank you.
तर आपला चुडा पण बघा ह्यांनी सजवलेला आहे. आणि तुमचं नाव सांगा.
नमस्कार, माझं नाव बबन जयसिंग जाधव.
हां, माईक घ्या. हम्म.
बबन जयसिंग जाधव.
हम्म.
आमचा हा कासाराचा व्यवसाय जवळजवळ आजोबा, आमचे वडील, नंतर आम्ही त्यापासून चालू आहे.
हम्म. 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 अच्छा, चांगले. आणि भरपूर प्रकारचे व्हेरिएशन पण आहेत बांगड्यांमध्ये.
कलेक्शन आहे हो, आपण पाहू शकता.
वेगवेगळ्या स्त्रियांना वेगवेगळ्या प्रकारच्या बांगड्या आवडतात. आपण बघूयात आता त्यांच्याकडे काय काय सेटअप आहे. बघा पूर्ण मांडलेलं आहे त्यांनी सगळं. तर आपण
सर्व प्रकारच्या ऑर्डरी पण, सगळ्या प्रकारच्या पण आहेत आमच्याकडे.
पेंटेडच्या बांगड्या पण मिळतात है ना. हां, तर आपण बघूयात आता त्यांची टूर करूया, त्यांचं कसं सगळं व्हेरिएशन आहे बांगड्यांमध्ये. ठीक आहे, कार्यक्रम चालू आहे आणि आता चहा पाणी झालं सगळ्या महिला वर्गांना. आणि इकडे आता बांगड्या भरायचा कार्यक्रम इकडे आहे. नवरीपासून सुरुवात होणार आहे, त्याच्यामुळे नवरीचं बघा चुडा कसा सजवला आहे. ह्या आपल्या मध्ये मध्ये असणारे बांगड्या असणार आहेत त्या खूप सुंदर आहेत आणि त्या त्या सजवत आहेत आपल्या चुड्याचं ताट खूप छानरित्या बघा त्यांनी एकदम छान सजवलं आहे. मध्ये आपल्या जास्वंदाची फुलं, आपल्या इथूनच सगळी फुलं खूप सुंदर आहे, त्यामुळे इथली फुलं उचला, डेकोरेशन करा, खूप सुंदर आहे. हे आपलं हळदी कुंकवाचं ताट आहे आणि त्याच्यामध्ये पानाचा विडा आहे, त्यानंतर लागणारं सगळं. आणि हे त्यांचे व्हेरिएशन आहेत बांगड्यांमध्ये बघा, त्याच्यानंतर हे ह्याला काय बोलतात ह्या बांगड्यांना? अशा डिझाईनच्या बांगड्या आहेत बघ, गावाकडे अशा प्रकारच्या बांगड्या बायकांना लागतात.
डिझाईनच्या बांगड्या, डिझाईनच्या भरल्या जातात.
हा, तर हे बघा, हे एवढ्या सगळ्या आहेत. तर आपल्या बायडा आत्यांनी सुद्धा बघा अशा बांगड्या भरल्या आहेत त्यांनी, है ना. गावाला अशा बांगड्या घालतात खूप. तर आपल्याला नवरीसाठी आपल्याला हा असा चुडा असणार आहे. ठीक आहे, तर चला आपण
आणि ह्या सर्व प्रकारच्या बांगड्या आपल्याकडे उपलब्ध असतात.
बांगड्या भरायला घेऊया. चला, मी बांगड्या लावणार आहे.
दोघींचा आला पाहिजे.
एक फोटो काढूयात आपण. मेहंदी नाही येत फोटो काढायला.
हम्म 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 येते.
हा, आता तुम्ही काय बांगड्या भरणार आहे?
बना पाच जणींना लावते ना.
हा हा हा.
ते दे का दाढी दे का हात बाजू
लाईन लावा पाच जणींना.
तिकडे उंड पडले काय बायका एक उठले की एक उठते तसेच काय त्याला. हो.
ओटी भरायचं. हळद लावू नका.
कशाला ठेवले काय माहिती.
कोण आहे दुसरं?
लई सांडल्यात उंड.
या पाच जणी या पटापटा.
उंड एवढे साठले लाटा.
5 जणी लाईनीत उभं राहा पटकन, व्हिडिओ चालू आहे.
तुम्ही घ्या लाटाई इकडे.
लावते.
3 झाल्या ना?
मी लावते.
तुम्ही लावले की 5
लाट. कुंकू पण सांडलं.
झाल्या? 5 ह्या
अहो, घेते ना आता लाटायला, काय करू मग, भरायचं बी लाटायचं.
ना त्याच मापात.
सगळी आणि त्याला म्हणते तरी कानामध्ये घेऊन येते.
त्याच मापाच्या ठेवल्या. आज बघितलं होता ना मी.
सोन्या सोन्या स्टार्ट झालंय का बघ इकडे ये.
नाही घासत, चोरून घासती घासती.
इकडे बघा, इकडे बघा दोघे बी. हसा दोघे बी. हा, ओके.
आता मी पाया पडते.
घासते बिसरी पण चोरून घासती.
छान. हा, चला.
हिरवा चुडा मी ल्याले, लाज लाजून मी गोरी मोरी झाले ग, गोरी मोरी झाले. लाज लाजून मी.
नाही ती नसतंय.
हळदी कुंकाचं ताट घे.
हा जरा.
चला असे उजवा पाय टाक. कुठे आहे देवारा तुमचा?
आहे इथे.
आता कुठे गेलं?
आलाय देवारा.
मिसरी देवायच.
ती दिसली पाहिजे चांगली.
आत्या, हो, आत्या आहे की सारखी.
सोबत राहा कायम सगळेजण. काय हा
बस माझं नका काढू.
हा बाई, लेक दिसली नाही, ही दिसली नाही.
आले का?
आले.
एक काम करता, आडवी स्क्रीन
पडशे जण.
पाया पडते मी आता.
मिसरीची डबी दिसती, ह्यात मिसरीची डबी दिसती.
चपल्या घरनं आणल्या.
व्हिडिओ बंद करा, नाहीतर मग बायकाला मिस्त्री घासतात म्हणतात चांदूरमध्ये.
नाही बाय, काम झाल्यावर सगळं घासायचं.
ए सोन्या, इकडे ये की, ह्यो का तू अर्धच दिसतोयस.
दिशा आहे तर.
दमा द्यावं मिसरीवाल्यांना.
इथं धर की.
सगळ्यांना सांगणं माझं की सोबत राहा कायम माझ्या. काय भेटत राहावा सगळ्यांनी, भेटत राहावा, बोलत राहावा असं म्हणायचंय मला.
आता तू आलीच भेटाय तर भेटणार की.
काय
आता तुझ्या घरी का आम्ही भेटाय यायचं का?
यायचं की त्याला काय, यायचं यायचं कधीतरी, त्याला
म्हाताऱ्या माणसांनी
ए तिथे पण
काय. करवली बघा, सगळ्यात पहिल्यांदा बसली आहे बांगड्या भरायला. मानाची करवली आहे. अनन्या, तुषार.
हौस हौस नसती आणि ज्याच्या इथं परमार्थ आहे त्यालाच
भेटतो, कुणाला बी नाही भेटत.
आमच्यात 12 दिवसाचं बाळ झालं, 12वी पुजली. बायडी आत्या बोलते, मी नवऱ्याचं गाणं म्हणते.
बोला.
सुप भर या डागीन नारली तिया कवा बवा, लितिया कवा बवा, नारली तिया कवा बवा, कपाळीच कुंकू नित्य दागिना माझा नवा,
<laughs>
दागिना माझा नवा, नित्य दागिना तू कर, नित्य दागिना माझा नवा.
हा, दागिने दाखवते. हं.
आई वाचले न गळा घरसुळी कानी फुलं, घरसुळी कानी फुलं, गळा घरसुळी कानी फुलं, गळा घरसुळी कानी फुलं, माझ्या कपाळी चंद्र डुल, कपाळी चंद्र डुल, माझ्या कपाळी चंद्र डुल.
फुलं. हम्म. हम्म. हम्म.
बाय.
<laughs> तुम्हाला गाणं कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण असा हा जुना खजिनाच आपण म्हणू शकतो जो ह्यांच्या रूपामध्ये आपल्याला ऐकायला मिळतो. जो असा लग्न सोहळ्यामध्ये, अशा सगळ्या कार्यक्रमामध्ये असं काही जर ओरिजिनल आपल्याला खजिना भेटला मराठमोळा आपल्या संस्कृतीतला, जो एका माहेरवाशिणीला आठवण करून देतो तिच्या माहेरपणाचे लहानपणीची आठवणी, मायबापाची ओढ, भाऊ भावजं यांचं त्यांचं प्रेम, जिव्हाळा, सगळं काही त्या गाण्यातून आपल्याला पाहायला मिळतं. तर हे असं आता दुर्मिळच झालंय, त्यामुळे ह्यांच्या रूपात मी म्हणते आपण साठवून ठेवूयात आपल्या चॅनलवरती. आणि ह्यांनाही खूप शुभेच्छा देऊयात. खूप सुंदर, मला योगायोगाने अशी माणसं खरंच भेटतात ना, मी म्हणेल काय माहिती देवाची कृपाच आहे असं मी म्हणेल, है ना. तर thank you so much.
वरमाई जणू ही फुलली अंबराई, सईबाई ग सखूबाई, लगीन झालं राजशाही, लगीन झालं राजशाही. मोहरून गेली वरमाई, जणू ही फुलली अंबराई, सईबाई ग सखूबाई, लगीन झालं राजशाही, लगीन.